Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी शुक्रवारी मावळ लोकसभा मतदारसंघातून दोन जणांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील लढतीचे चित्र स्पष्ट झाले असून तेहतीस उमेदवार रिंगणात असणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातून अडोतीस उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी छाननीमध्ये तीन अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद झाले, तर पस्तीस उमेदवार पात्र ठरले होते. अर्ज माघारी घेण्याची सोमवारी अंतिम मुदत होती. त्यामध्ये दोन उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात तेहतीस उमेदवार राहिले आहेत. महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे आणि महायुतीचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यामध्ये खरी लढत होणार असल्याचे निश्चित झाले आहे. अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी अपक्ष भाऊसाहेब आडागळे, धर्मपाल अंतरपाळे या दोन उमेदवारांनी सोमवारी निवडणूक रिंगणात माघार घेतली. तर महाविकास आघाडी, महायुती दोन प्रमुख पक्षासह बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी यांच्यासह अपक्ष उमेदवार रिंगणात असणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.